पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कोथरूडच्या काकूंना सोन्याचं हंड्याचं आमिष दाखवत जादूटोणा करून कोरेगाव पार्कमधील भोंदू बाबानं दोन लाख रुपयांना लुटल्याची घटना समोर आली आहे. कोरेगाव पार्कमधील परिसरात सोन्याचा हंडा मिळवण्यासाठी जादूटोणा करून लाखो रुपयांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोरेगाव पार्क पोलिसांनी मोहम्मद खान साहेब जान मदारी नावाच्या भोंदू बाबाला या प्रकरणी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. भोंदू बाबांना दिलेल्या सोन्याच्या हंड्यात पंधरा दिवसांनी माती निघाली. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार समोर आलाय. कोरेगाव पार्क परिसरात सोन्याचा हंडा मिळवण्यासाठी जादूटोणा केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी जादूटोणा करणाऱ्या भोंदू बाबाला कोरेगाव पार्क पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणी कोथरूडमध्ये राहणाऱ्या घरकाम करणाऱ्या महिलेने कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात तक्रार दिली. कोथरूडच्या काकू आणि त्यांची एक मैत्रीण गेल्या वर्षांपासून भोंदू बाबा मदारी याच्याकडे जात होती. तिच्याकडूनच महिलेला या बाबाबद्दल माहिती मिळाली. तक्रारदार महिला विधवा असून तिला दोन मुले आहेत. घरची आर्थिक चणचण दूर व्हावी असं तिला वाटत होतं. ही बाब तिनं बाबासमोर बोलून दाखवल्यानंतर मदारी यानं तिला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी उपाय करून सोन्याचा हंडा मिळवून देतो असं सांगितल्यानंतर त्यानं तिला पूजेचा घाट घालावा लागेल असं सांगून तिच्याकडून दोन लाख साठ हजार रुपये घेतले. पंधरा दिवसांपूर्वी त्यानं आपल्या घरी पूजा मांडून तिला एका मातीचं मडकं आणि त्यावर काळ्या रंगाचं कापड बांधून दिलं. तसेच ते कापड सतरा दिवसांनी रात्री अकरा वाजून एकवीस मिनिटांनी उघडण्यास सांगितलं. मात्र पंधरा दिवसांनी या हंड्यामध्ये माती होती. फसवणूक महिलेला झाल्याचं जाणवताच पोलिसांनी सापळा लावून मदारीला ताब्यात घेतलाय. त्याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमानुसार तसेच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन कायदा दोन हजार तेरा मधील कलम तीन दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.